संकल्पनगर आणि घाळीनगरचा रस्ता आणि गटरी.
संकल्पनगर घाळीनगर रस्ता आणि गटरी. संकल्पनगर घाळीनगर रस्ता आणि गटरी.
रस्ता आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा. संकल्पनगर घाळीनगर मधील गटारी रस्ते. संकल्पनगर घाळीनगर मधील रस्ता आणि गटरी. संकल्पनगर घाळीनगर रस्ता आणि गटरी. संकल्पनगर घाळीनगर मध्ये रस्ता आणि गटरी. संकल्पनगर घाळीनगर मध्ये रस्ता आणि गटरी रस्ता.
संकल्पनगर घाळीनगर रस्ता आणि गटरी. संकल्पनगर घाळीनगर रस्ता आणि गटरी.
काही ठिकाणी अडचण आहे तिथं ठीक आहे. जिथं कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडनं पत्रच गेलं नाही.
आता इथं साहेब आमची कुणाचीच अडचण तुमचं कॉन्ट्रॅक्टरची आता अडचण झाली आहे, फक्त त्याला उद्याच्या उद्या तात्काळ परवा दिवशी काम चालू करा.
आम्ही थांबा म्हणून सांगितलं नाही, तिथं थांबायची गरजच नाही. विषय काय, ज्यांचं थांबलं तर तुम्ही जे विषय सांगितलं त्यांना उद्या चालू करायचं नसेल तर त्यांना काय त्याची अडचण आहे तिकडे घेऊन येऊ देत, नाही तर मग ते कागदावर आम्ही घेऊ जे करायचं.
मग उद्या त्याला बोलवून घ्या, उद्या आम्ही येतो पाहिजे तर प्रमुख मंडळी.
कशाला काम चालू करायचं नाही, चर्चा करण्यात काय अर्थ आहे? काम त्यानं जागेवर तिथं चालू करायचं.
आता उद्यापासून चालू करा असा आदेश देणार.
सर, आपण संकल्पनगरमधील सर्व नागरिकांनी आज नगरपालिकेत धडक दिलेली आहे, काय सांगाल?
संकल्पनगर घाळी कॉलनी हा जो प्रभाग आहे आमच्याकडं, तो वाढीव हद्दीत झाला होता आणि या संदर्भात आदरणीय कॅबिनेट मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांनी निधी दिल्याने तेथील कामं जे आहेत तो विकास कामं थोडेफार चालू आहेत, डांबरीकरण झालेलं आहे आणि रिंग रोडचा जो मोठा प्रश्न आहे तो रिंग रोडचा मोठा प्रश्न मुश्रीफ साहेबांनी स्वतः नारळ वाढवलेला आहे आणि त्यानंतर का प्रलंबित झालेला आहे हे काही माहिती नसल्याकारणानं आम्ही सर्व नागरिक एकत्र आलो आणि त्याची खुलासा करण्यासाठी नगरपालिकेमध्ये आज निवेदन आम्ही इथं सर्वांच्या वतीनं दिलेलं आहे. त्याचबरोबर आता जो म्हणजे त्यांचं काय राजकारण आहे त्याच्याशी देणं घेणं नाही, तो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे काय आहे याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. नगरपालिकेनं त्याचा पाठपुरावा करून आमची सर्वांच्या वतीनं नगरपालिकेजवळ एक मागणी आहे की जे प्रलंबित प्रश्न आहेत, गटारीचे आहेत, रस्त्याचे आहेत, अंतर्गत पाण्याचे आहेत, ते संपूर्ण आम्ही एकत्रित निवेदन देऊन CO साहेबांना भेटलेलो आहे आणि त्यांनी सर्वांना आम्हाला सांगितलेलं आहे की आदरणीय आमचे सहकारी नागेश चौले साहेब यांनी या गोष्टीचा पूर्णपणे पाठपुरावा केला. त्याचबरोबर आज झाडं तोडही चालू झालेली आहे. एक 5% भाग ना झाडं तोडण्यात झालेला आहे. आज 2 दिवसात ते पूर्ण होतील. आणि त्याचबरोबर सीओ साहेबांनी सांगितले की उद्यापासून JCB लावून संबंधित रिंग रोडचा प्रश्न तातडीने मी मार्गी लावतो, असे आश्वासन सर्वांच्या वतीने दिलं आहे. आणि इथं जर सर्वजण जे भेटलेले आहेत आणि त्यात करून आजचे आम्हाला नागेश चौगुलेंनी आज पाठपुरावा केला, त्याबद्दल आम्ही घाळी कॉलनी आणि संकल्पनगर या सर्व रहिवाशांच्या वतीनं आम्ही त्यांचे आभार मानतो.
हे सर्व प्रश्न कधीपासून प्रलंबित आहेत?
खरं तर गेल्या महिनाभरापासून रस्ता हा व्हायला हवा होता, कारण पावसाचे दिवस सुरू आहेत. एक तर टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. हा त्यांचा वैयक्तिक वादाचा प्रश्न जो तयार झाला आणि या वादाच्या प्रश्नामध्ये हा रस्ता आणि झाडं तोडणं आणि गटरी करणं हा थांबून गेलेला आहे. म्हणून गेल्या 8 दिवसापासून याचा पाठपुरावा सुरू होता, पण सध्या झाडं तोडायला आता सुरू आहेत. झाडं तोडून झाल्यानंतर हा रस्ता कधी होणार हा प्रश्न आम्हा सर्वांनाच पडला होता. म्हणून आज संकल्पनगर आणि घाळीनगरमधले सर्वच नागरिक आज आम्ही सीओ साहेबांना भेटायला आलो. सीओ साहेबांना सांगितलेलं आहे की त्यांचे वाद हे त्यांच्याशी लखलाभ असो, पण आमच्या नागरिकांना आमचा रस्ता झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आज आम्ही इथे आलेलो आहे. आणि सीओ साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की उद्या संबंधित ठेकेदाराला बोलून काम सुरू करतो असं सांगितलेलं आहे. पण आज तारीख 7 आहे. येणाऱ्या 10 तारखेपर्यंत जर त्या ठेकेदारानं रस्त्याचं काम सुरू नाही केलं तर संबंधित इथले सीओ अधिकारी आणि त्या ठेकेदाराला सुद्धा, सीओंना तर मी खुर्चीत बसू देणार नाही आणि त्या सीओला कॉन्ट्रॅक्टरला त्या रस्त्यावर फिरू देणार नाही, एवढी या सर्वांच्या वतीनं मी त्यांना ग्वाही देतो. आणि हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या 2 दिवसामध्ये सुरू होईल याची सुद्धा मी यांना ग्वाही देतो.
धन्यवाद.
संगीता या की हो.
संकल्पनगर घाळीनगरचा रस्ता आणि गटरी.
त्याशिवाय घरफाळा आम्ही भरणार.